आणि आपली मुलं रेडी झालेली आहेत. आता थोड्याच वेळाने आम्ही ट्रॅकला सुरुवात करत आहोत. चालले आहोत बॅग घेऊन. हॉटेलमधून चेकआउट केलेलं आहे. हे आमचं हॉटेल होतं. तो जात आहे पुढे पुढे भाई. आता व्हॅनजवळ पोचलेले आहेत. मागे बॅगचा ढीग पडलेला आहे आणि आपले सर्व मेंबर इकडे बसलेले आहेत आणि आपल्या सोबत आहे राहुल.
Yo man.
आता केदारनाथला आहेत आणि इथे पुढे जाऊ नाही देत गाड्या, तिकडे पोलीसवाले थांबवत आहेत. तर आमची गाडी इथेच थांबलेली आहे. आता आम्ही इकडनं चालत जाणार आहोत. जसा तुम्ही केदारनाथची ट्रॅक चालू केली का नाही, असे काका काठीवाले बसलेले असतात. ही रेंटवरती आपल्याला घ्यावी लागते, कारण की चढाई खूप जास्त असते. तर चढताना काठीचा आधार घेऊन तरी तुम्ही चढू शकतात म्हणून.
भैया लाठी लाठी
हे सर्व चालू झालेलं आहे चढाला. ट्रॅक आमची चालू झालेले आहेत आणि आणि सर्व मित्र मागे आहेत. हा प्रितेश,
जाईल ना. ठीक आहे.
हो क्या सीन है भाई.
पाणी पूर्ण भरत आहे, पूर्ण
ना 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 ना. आता सोनप्रयागला, हे मागे दिसते ते सोनप्रयाग. आता गाडीची आपण पार्किंग बघ बघूया मोठीच. या कचऱ्यासारख्या गाड्या आहेत. पुढे गेल्यावरती लाईन येते आणि हा आपल्यासोबत आहे ऋषी. आता अजून बघू शकतात आपण, अशी पूर्ण लाईन आहे मागेपर्यंत. पुढे आल्यावर रजिस्ट्रेशनचं चेकिंग होते इकडे. ज्याने चेकिंग केलं आहे ते इथे चेक केले जाते, त्याशिवाय पुढे जाऊ दिलं जात नाही. आपले ट्रॅक चालू झालेले आहे आणि मागून हे मित्र येत आहेत आपले. आणि येतोय आता बोर्ड जो केदारनाथला जाणार आहेत आपण मागे.
असं सांगू का?
जप तप साधन और समाधि ध्यान में, जप तप साधन और समाधी ध्यान में, सत्यम शिवम शाश्वत ज्ञान बखान में।
है आदिकाल से अंडज पिंडज प्राण.
इथे जी लाईन लागली आहे ही केदारनाथच्या पायथ्याशी जायला. इथून अजून पाच किलोमीटर जावं लागते. तिथून गाडी आपल्याला अजून रेंटवर घ्यावी लागते. इथून हा ब्रिज आहे.
जो नाथों के नाथ कहाते, याचक भूती बेल चढ़ाते, जातक झूम झूम के गाते ओमकारा.
जो नाथों के नाथ कहाते, याचक भूती बेल चढ़ाते, जातक झूम झूम के गाते ओमकारा.
अर्ध चंद्र माथे पे साजे, वक्षस्थल कपाल विराजे, जटा चक्र से बहती निर्मल धारा.
ही आमची लाईन आहे. येत आहेत येत आहेत. आम्ही चालले टॅक्सीत बसायला आता. प्रत्येकी पन्नास रुपये असते गाडीचं भाडं पायथ्याशी जायला. कारमध्ये बसलेले आहेत. एका गाडीमध्ये बारा बारा सीट बसतात.
नाही, तुला वाटतं गाडी चालवते ते.
त्याला सांग स्कॉर्पिओ आहे माझ्याकडे.
जल थल अगन समीर छाँव और धूप है,
जल थल अगन समीर छाँव और धूप है,
बियाबान सन्नाटा ही शिव रूप है।
कभी सर्जनहारा कभी विध्वंसक देव है,
शांत सलोने रुद्र रूप महादेव हैं।
कभी प्रकट हो जाते पर्वत के वेश में,
कहीं भयावह और विकराली वेग में।
अनहद के सुन गाजे बाजे, देव असुर एक पाँव पे नाचे।
भस्म रमा के बहुरूपी शिव गुणकारा।
अनहद के सुन गाजे बाजे, देव असुर एक पांव पे नाचे। भस्म रमा के बहुरूपी।